Good evening friends, Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर आपण मराठीतून englishspoken शिकत आहोत. आज मी तुम्हाला नवीन प्रकारची वाक्य शिकवणार आहे, कारण की आपण व्यवहारामध्ये संभाषण करत असताना, इतर लोकांशी वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करत असताना हजारो प्रकारची वाक्य बोलत असतो. मग ती हजारो प्रकारची वाक्य जितक्या आत्मविश्वासाने आपण आपल्या मातृभाषेत म्हणजे मराठीत बोलू शकतो, तर तीच वाक्य आपण इंग्रजीमध्ये कशी बोलली पाहिजे, त्या प्रकारच्या वाक्यांची रचना कशी असते, त्यांची रचना कशी केली जाते, त्यांचे वर्ड फॉर्मेशन काय असतं, हे जर आपण एकदा लक्षात घेतलं तर आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. मग आता समजा एखादं काम एखाद्याकडून केलं गेलं, ती तिच्याकडून गाणे गायले गेले, तिच्याकडून खुर्ची आणली गेली, त्यांनी मला जेवण दिले, राईट, त्यांच्याकडून पुस्तक वाचले गेले, त्यांच्याकडून त्यांना मदत केली गेली, तिच्याकडून कविता म्हटली गेली, तर अशा प्रकारची जी काही वाक्य असतात, तर अशा प्रकारच्या वाक्यांचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसं करतात किंवा ट्रान्सलेशन करण्यापेक्षा अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये कशी बोलली जातात ती बघा. आता बघा, इथं तीन प्रकारची वाक्य दिलेली आहेत. अगोदर या दिलेल्या तीन प्रकारची मराठीत दिलेली वाक्य मी तुम्हाला वाचून दाखवतो. माझ्याकडून पत्र लिहिले जाते, माझ्याकडून पत्र लिहिले जाते. दुसरं वाक्य, त्याच्याकडून पुस्तक वाचले जाते, तिच्याकडून खुर्ची दिली जाते. आता या तिघही वाक्यांमध्ये एक शब्द कॉमन आहे बघा, कडून, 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 राईट, कडून. मग या कडून साठी इंग्रजीमध्ये एक शब्द आहे, तो शब्द म्हणजे by, B Y by. आणि बी वाय बाय म्हणजे वेगळा, हा बाय म्हणजे कडून, किंवा याचा अर्थ होतो ने कडून, राईट. हा, मग अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये कशी लिहितात, अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये कशी बोलतात, how to speak such sentences in English, right. तर बघा, माझ्याकडून पत्र लिहिले जाते. आता ज्या शब्दाला कडून हा शब्द आलेला आहे तो शब्द सोडून पुढचे शब्द बघायचे. पत्र लिहिले जाते, बघा पत्र लिहिले जाते. मग आता पत्र म्हणजे काय, अ लेटर, अ लेटर. आता अ लेटर काय घेतलं, पत्र एकच आहे ना, म्हणून अ लेटर. आता पत्र, फक्त पत्रासाठी काय शब्द लिहिला मी, अ लेटर. जाते, लिहिले जाते म्हणजेच तुम्हाला सांगितलं मी इंग्लिशमध्ये की ता, ती, ते, तो असे शब्द आले तर इंग्रजीमध्ये ॲम is R वापरतात. मग पत्र इथं एकच आहे म्हणून is, a letter is. पण लिहिणे, लिहिणे म्हणजे काय, राईट. बघा लिहिणे म्हणजे काय, राईट. पण ल आहे ना याला, याला काय आहे ल, म्हणून राईटचं तिसरं रूप लिहायचं रिटन. बघा A letter is written, a letter is written. कडून म्हणजे काय? By. कडून म्हणजे काय? By. आणि माझ्याकडून म्हणजे काय? मी. बघा, A letter is written by me. समजलं का तुम्हाला? समजलं नसेल तर बघा, जो कडून म्हणजे ज्या शब्दाला कडून शब्द आलेला आहे, ऍड होऊन आलेला आहे, तो शब्द सोडून द्यायचा, पुढचा शब्द घ्यायचा. पुढचा शब्द म्हणजे काय? पत्र. मग अ लेटर. मग जाते म्हणजे त, ता, ती यांच्यानुसार एम is R म्हणजेच इज. लिहिणे म्हणजे काय? राईट. पण इथं ले आहे म्हणून त्याच्या राईटचं तिसरं रूप रिटन. आणि कडून म्हणजे काय? By. आणि माझ्या म्हणजे काय? मी. ओके, पुढचे वाक्य बघा. आता हा कडून, त्याच्याकडून हा शब्द सोडून द्या. पुस्तक, अ बुक. काय आहे? A book. जाते म्हणजे काय? Is, right. वाचले, वाचले म्हणजे काय? रीड. पण त्याचे तिसरं रूप काय? Read. A book is read. कडून म्हणजे काय? By. आणि त्याच्याकडून म्हणजे काय? त्याच्या म्हणजे काय? हिम. बघा, A book is read by him, right. आता तिच्याकडून खुर्ची दिली जाते. आता तिच्याकडून हा शब्द सोडून द्या, त्याच्या पुढचा शब्द काय? खुर्ची म्हणजेच काय? A chair. A chair is. देणे म्हणजे काय? गिव. देणे म्हणजे काय? गिव. पण ली आहे म्हणजे क्रियापदाचे तिसरं रूप गिव्हन. कडून म्हणजे काय? By, right. आणि तिच्याकडून म्हणजे काय? हर. आता बघा, या तिघ प्रकारच्या वाक्यांचं जर आपण निरीक्षण केलं तर तिघही मराठी वाक्यांचं आपण इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन करायचं आहे. मग आपल्याला मराठीमध्ये बोलता येत असेल तर अतिशय उत्तम, पण आपला उद्देश काय आहे? We want to communicate in English, we want to speak in English. आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायचं आहे तर आपण असं बोलू शकतो. बघा, माझ्याकडून पत्र लिहिले जाते, हेच वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायचं असेल, A letter is written by me, right. त्याच्याकडून पुस्तक वाचले जाते, A book is read by him. तिच्याकडून खुर्ची दिली जाते, A chair is given by her. हा, अजून एक वाक्य घेऊ आपण, बघा, राईट. रोहन कडून, रोहन कडून, रोहन कडून गाणे, गाणे गायले जाते, राईट. रोहन कडून गाणे गायले जाते. मग आता बघा, रोहन कडून हा शब्द सोडून द्या, गाणे गायले जाते. मग गाणे म्हणजे काय? अ सॉन्ग, अ सॉन्ग. त, ता, ती नुसार is.
गायले म्हणजे काय? सिंग. गाणे म्हणजे काय? सिंग. गाणे म्हणजे काय? सिंग. इकडे बघा, गाणे म्हणजे सिंग, पण या सिंगचं आपल्याला तिसरं रूप वापरावं लागेल कारण इथं ल आहे, म्हणजे संग. काय येईल? सिंगचं काय येईल? संग. कडून म्हणजे काय? By, right. आणि रोहन म्हणजे रोहन. बघा, म्हणजे अशा प्रकारची वाक्य कशी विचारली तर कोणत्याही प्रकारची वाक्य तुम्ही इंग्लिशमध्ये लिहू शकतात. त्याच्यासाठी आपल्याला सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे काय, ही प्रॅक्टिस असली पाहिजे. काय असलं पाहिजे? प्रॅक्टिस असली पाहिजे. आणि जेव्हा आपल्याकडे प्रॅक्टिस असते का तेव्हा आपण अशा प्रकारची वाक्य मराठीमध्ये लिहू शकतो. आता बघा, याच प्रकारची वाक्य पण इथं जसं जाते, इथं पण जाते, इथं जाते, इथं जाते, तर हे जे शेवटचे शब्द आहे का ते शेवटचे शब्द मी बदलून टाकतो आणि तशी वाक्यरचना इंग्रजीमध्ये कशी बोलतात ते तुम्हाला सांगतो किंवा शिकवतो. बघा, तिच्याकडून पुस्तक दिले गेले. इकडे बघा, तिच्याकडून पुस्तक पुस्तका दिले गेले. बघा, तिच्याकडून पुस्तक दिले गेले. आता एक गोष्ट लक्षात घ्या बरं का, सगळ्या गोष्टी जरी कॉमन असल्या, शेवटचे शब्द बघा, इथं जाते आहे तर इथं काय गेले आहे, राईट. मग तिच्याकडून पुस्तक गेले. मग ह्या वाक्यरचना मी जशा तुम्हाला समजून सांगितल्या तसंच ही वाक्यरचना समजून सांगतोय. फक्त कुठं काय बदल करतो किंवा कुठं काय बदल मी तुम्हाला एक्सप्लेन करतो ती गोष्ट लक्षात घ्या. बघा, तिच्याकडून हा शब्द सोडून द्या, पुस्तक. पुस्तक म्हणजे काय? A book. A book. गेले म्हणजे काय? गेले म्हणजे गोष्ट काय होऊन गेली ना, होऊन गेली ती गोष्ट घडून गेली, म्हणजे अ बुक वॉज, राईट. मग देणे म्हणजे काय? देणे म्हणजे काय? गिव. मग गिवचं तिसरं रूप, कारण इथं ल आहे म्हणजे गिवन. कडून म्हणजे काय? By. आणि तिच्याकडून म्हणजे तिच्या म्हणजे काय? हर. बघा, a book was given by her. अजून एक वाक्य जर तुम्हाला समजत नसेल तर अजून एक वाक्य घेऊ आपण. त्यांच्याकडून पत्र लिहिले गेले. <clears throat> त्यांच्याकडून, इकडे बघा, त्यांच्याकडून पत्र लिहिले गेले. बघा, आता त्यांच्याकडून हा शब्द सोडून द्या. पत्र म्हणजे काय? अ लेटर. अ लेटर. गेले म्हणजे काय? वॉज. लिहिणे म्हणजे काय? राईट. पण मी तुम्हाला काय सांगितलं, जिथं ल ला लिहिले असतो तिथं क्रियापदाचे तिसरं रूप लिहितात, म्हणजे रिटन. कडून म्हणजे काय? By. आणि त्याच्याकडून म्हणजे काय? हिम. बघा, तर अशा प्रकारची वेगवेगळी वाक्य आपण बनवू शकतो आणि अशा प्रकारची वेगवेगळी वाक्य बनवल्यानंतर आपण त्याचे सहज ट्रान्सलेशन करू शकतो. फक्त काय माहिती का, कन्फ्यूज होऊ नका. काय होऊ नका? कन्फ्यूज होऊ नका. आपण जर कन्फ्यूज झालो तर आपल्याला कोणत्याही प्रकारच्या वाक्यरचना बनवता येणार नाही. म्हणजेच काय, तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, हार्डवर्क. काय करायचं आहे? हार्डवर्क म्हणजे काय? आपल्याला मेहनत करायची आहे. आणि दुसरी गोष्ट काय? सराव. या जगात कुणीही परिपूर्ण नाही, या जगात कुणीही परिपूर्ण नाही, पण प्रॅक्टिस जर केली तर आपण कोणत्याही प्रकारची वाक्यरचना बनवू शकतो. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन या बटनावर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन अपलोड होणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल, जेणेकरून गरीबातला गरीब विद्यार्थी इंग्रजी शिकला पाहिजे. एक गोष्ट लक्षात घ्या, nothing is impossible in this world, nothing is impossible in this world. And if you find a word and impossible in the dictionary of someone, this dictionary which is known to be a foolish person. म्हणजे काय, या जगात काही अशक्य नाही. आणि अशक्य हा शब्द जर तुम्हाला कोणाच्या शब्दकोशामध्ये सापडत असेल तर ती मूर्ख लोकांची डिक्शनरी आहे. मी प्रत्येक बहुतांश व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनकी सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनकी सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. कोई भी कामयाबी एक दिन में नहीं मिलती. आज जो बोया है वो कल हम काटने नहीं जाएंगे ना, उसको बहुत समय लगेगा. और जैसा जैसा समय बीतता है वैसे वैसे हम कुछ नई चीजें सीखते हैं. और our birth is there to learn many things in life. जिंदगी में कुछ सीखने के लिए हमारा जन्म हुआ है. तो ये वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर करें, कमेंट्स करें, लाइक करें, गाइडेंस करें, है ना. कुछ अ, मतलब आप सुझाव देना चाहते हैं तो always there is a welcome from my side. स्वागत है, no problem. Thank you very much, धन्यवाद.